रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे हार्बर मार्गावरील वाहतूक उशिरानं धावते. वाशी रेल्वे स्टेशन जवळ रेल्वे रुळाला तडा, तर सध्या लोकल अर्धा ते पाऊण तास उशिरानं सुरू आहे. ऐन सकाळी कामावर जाणाऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. हार्बर मार्गावरील वाहतूक उशिरानं तर वाशी रेल्वे स्टेशन जवळ रेल्वे रुळाला तडा गेलेले आहेत. सध्या लोकल अर्धा ते पाऊण तास उशिरानं सुरू आहे, तर ऐन सकाळी कामावर जाणाऱ्यांचे हाल होत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, हार्बर रेल्वे मार्गावरील वाहतूक जी आहे ती सध्या उशिराने सुरू आहे. पाहायला गेलं तर पावणे दहा ते साडेदहाच्या दरम्यान जे आहे वाहतूक जी आहे ती पूर्णतः विस्कळीत झाली होती, कारण की वाशी रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे रुळाला जो आहे तो तडा गेला होता आणि त्याच कारणामुळे सकाळच्या दरम्यान जे नवी मुंबईतील चाकरमानी मुंबईला जात असतात त्यांना मात्र मोठा उशीर जो आहे तो झालेला आहे. नागरिक जे आहे संतप्त झाले होते. पूर्ण वाहतूक जी आहे पाऊण तास जी आहे उशिराने झाली होती. आता कुठेतरी वाहतूक जी आहे पूर्वपदावर येण्यास सुरुवात जी आहे ती झालेली आहे, पण मात्र यांनी पूर्ण वेळापत्रक जे आहे ते कोलमडल्या गेलेलं आहे. वाहतूक जी आहे धीम्या गतीने जी आहे ती मागील एक तासापासून सुरू आहे.
जी जी
वाशी रेल्वे स्थानकाजवळ जे आहे रेल्वे रुळाला जो आहे तडा गेला होता. मात्र आपण बघू शकतो दर दोन आठवड्यानंतर किंवा तीन आठवड्यानंतर रेल्वेचा मेगा ब्लॉक जो आहे तो वाशी दरम्यान होत असतो, तरी देखील तडा गेल्या कारणाने जे आहे नेमकं आता प्रशासन याच्यावर काय उत्तर देणं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.